आ हा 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 जो कट आहे ना, ती कटच म्हणजे त्याची ओळख आहे, म्हणजेच कटाची आमटी आहे. म्हणजे कट एवढा मस्त आलेला आहे, एकदम गावरान पद्धतीने केलेला आहे. ते पण मी नाही, म्हणजे जे आधीपासनं करत आहेत आमच्या सासूबाई, त्यांची ही रेसिपी आहे. तर तुम्हाला नक्कीच उपयोगी ठरेल, मला माहिती आहे, कारण ही आधीच्या लोकांची जे आधी पूर्वीपासनं जे चालत आलेलं आहे ती रेसिपी मी आज तुम्हाला दाखवत आहे. चला लगेच चालू करूया. तर इथे आईने पातेला गरम केलं आणि त्यात तेल घातलं आणि त्यात कढीपत्ता, लसूण चेचून घातलं. कढीपत्ता आणि लसूण हे खूप महत्त्वाचा भाग आहे ह्या रेसिपीमध्ये, आणि जिरं. तर वाटण एकदम सिंपल आहे, आपल्या गावरान पद्धतीने आहे. आणि जी येडवणीची आमटी आहे त्याला आपल्याला जी आपण डाळ शिजवतो पुरणासाठी, ती डाळीचं पाणी आपल्याला काढून टाकावं लागतं आधीच, आणि मग नंतर डाळ शे सेपरेट करायची आणि यात आलं, लसूण, खोबऱ्याची आणि कोथिंबिरीची, त्यात एक चमचा जिरा आणि एक चमचा तीळ, पांढरे तीळ हे घालून वाटण तयार केलेलं आहे. फक्त एवढंच वाटण आहे आणि ते वाटण आपण घालूया. आपल्याला जेवढी घट्टमुट पाहिजे आहे तेवढं आपण यात वाटण घालूया. आई जरा कमीच टाकतात, कारण म्हणजे त्यांच्या हातातच चव आहे, सगळ्यांना आवडते त्यांच्या हाताची आमटी. आणि वाटण बिटण सगळं कमी टाकूनसुद्धा एकदम चविष्ट अशी आमटी तयार करतात. तर तुम्हाला माहिती आहे काय ह्या आमटीची मज्जा, कारण आमच्या विदर्भात तर आम्ही ही आमटी बिमटी काही बघितलीच तर म्हणजे जेव्हा प फर्स्ट टाईम बघितलं, म्हटलं ह्या डाळीची पण आमटी बसते पुरणाच्या पाण्याची. आम्ही तर काही पाणी बिणी काही काढत नव्हते, सगळे हसायचे. मग काय, तर आपण इथे मसाला सगळा मस्तपैकी असं तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे, एक पाच मिनटं तरी त्याला पाहिजे आहेत. आणि मग आपल्याला यात मस्त आपला कोल्हापुरी तिखट टाकायचं आहे. कोल्हापुरी झणझणीत तिखट एकदम गावरान पद्धतीने घरात केलेला. तर आपण इथे आपल्याला जेवढं तिखट पाहिजे आपण तेवढं टाकूया. तर आणि ते तेलामध्ये मस्त असं आपल्याला मिक्स करायचं आहे मसाल्यामध्ये चटणी. तर आणि एक चमचा आई घालत आहेत, थोडंसं झणझणीतच पाहिजे आमटी. आणि मस्त असा कलर येते बघा. तेल बघा थोडंच आहे खरं, आपण जेव्हा आमटी पूर्ण फायनल लुक बघणार तर तुम्ही बघणार किती मस्त कट आलेला आहे. तिथं सगळं आपलं येळवणीचं पाणी टाकून घेऊया. खाली सगळा जो गाळ जमलेला आहे तो सुद्धा असा हलवून आपण सगळं घालून घ्यायचं.
आणि चवीनुसार मीठ टाका.
इथं आधी सगळं मिक्स करून आणि ते सगळं गाळ आपलं पातेल्याला हलवून आपल्याला ते सगळं घालून घ्यायचं आहे. ह्याआधी मी पुरणाच्या पोळीचं पण व्हिडिओ टाकलेला आहे, नक्की जाऊन चेक करा, खूप मस्त आहे तो पण व्हिडिओ. आणि मस्त अशी जेवढी तुम्ही या आमटीला उकळी आणणार तेवढंच म्हणजे टेस्टी वाटते म्हणतात, असं आई म्हणतात. तर इथे बघू शकताय कट तर अजिबात नाही आलाय आता. मग उकळी आल्यावर कसं काय येते ते एक मॅजिक आहे ह्या आमटीचं. आणि तेल सुद्धा कमी वापरलेलं आहे, हां तेल पण जास्ती नाही, पण कट बघणार तर खतरनाक येते एकदम गावरान झणझणीत आमटी.
तर पोळीसोबत कुणाकुणाला आवडते ते नक्की सांगा. तर इथे त्या पातेल्यातलं सगळं आपलं खाली जमलेली ती डाळ सगळी आपण घातली. आता यात आपण पाणी घेऊया. तर इथे आपण पाणी घातलं, आपल्याला जेवढं पातळ पाहिजे तेवढं. तर इथे आपण उकळी येऊ देऊया आणि एक तीन चार उकळी मारूया मस्तपैकी खळखळ खळखळ, आणि आमटी होईल तयार थोड्या वेळात. तर इथे उकळी मारायची आपल्याला मस्तपैकी अशी, आणि कोथिंबीर मस्त चिरून घाला. बघा उकळी किती छान आलेली आहे. आता तर तुम्हाला कट दिसत नाही आहे, पण थोड्या वेळाने बघा. तर ही आमटी जास्तीत जास्त सणासुदीलाच बनते सगळ्यांच्या घरी नैवेद्य दाखवायला. साईड साईड आपल्याला कट जेव्हा दिसेल ना तेव्हा आमटी तयार होत आहे असं समजायचं. तर इथे आमटी झालेली आहे तयार. आपण तीन चार उकळ्या घालून घेतलेल्या आहे मस्तपैकी. कट बघू शकताय तुम्ही, एवढा झणझणीत मस्तपैकी गावरान पद्धतीचा आपला कटाची आमटी तयार आहे आणि खूप सिंपल आहे, सोपी आहे. कशी वाटली आमच्या सासूबाईंची रेसिपी नक्की सांगा आणि अशाच रेसिपीसाठी नक्की लाईक, शेअर आणि कमेंटसुद्धा करा. आणि ते पुरणपोळी पण झाली आहे. पुरणपोळीसोबत कुणाकुणाला आवडते ते नक्की सांगा. तर ही पुरणपोळीचीच, जे आपण पुरणपोळी करतो त्याचीच आमटी आहे म्हटल्यावर सगळ्यांना आवडते याच्यासोबत. आम्ही पण तसंच खातो. Thank you so much शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल.